एवढ्या गेंड्याची सरकार, एवढा जर अधिकारी जर तुम्हाला जर वारंवार जर निवेदन देऊन सुद्धा जर त्या ठिकाणी बघत असेल तर त्या अधिकाऱ्याला धडा पॅन्थर स्टाईलला दाखवणार म्हणजे दाखवणार.
क्रांतिकारी जय भीम, Fight For Rights या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पानगाव येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं चैत्य स्मारक आहे, जे की येथील आंबेडकर अनुयायाचे अस्मिता, आंबेडकर अनुयायाच्या म्हणजे ऊर्जास्थान, प्रेरणास्थान असणारं चैत्य स्मारक हे सतरामध्ये म्हणजे बांधकाम केलेलं आहे किंवा या या कालखंडामध्ये बांधकाम झालेलं आहे. आणि एवढं नवीन बांधकाम असताना हे बांधकाम गळत आहे किंवा ती छत कधीही कोलमडू शकतो, निकृष्ट दर्जाचे बांधकाम झालेलं आहे. अशा पद्धतीचे अशा पद्धतीचं काम आहे. म्हणून चैत्य स्मारक स्मारक ट्रस्टचे अध्यक्ष व्ही के आचार्य यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला आज पत्र दिलेलं आहे. त्यांनी वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे. सतरा पासून या कामासंदर्भात, निकृष्ट कामासंदर्भात त्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे, निवेदन दिलेलं आहे, चौकशी करावी, कामाची दुरुस्ती करावी, परंतु याकडे कुणीही लक्ष देत नाहीत. एवढ्या निवडणुका झाल्या, सगळं सगळं झालं, परंतु कुणी सुद्धा लक्ष देत नाही. फक्त निवडणुकीपुरतच मतं मागण्यासाठी यायचं का? आणि ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे येथील सर्वसामान्य जनतेला सन्मान मिळाला, स्वाभिमान मिळाला, म्हणजे आमच्या अस्मितेचं प्रतीक असणारं चैत्य स्मारक जर गळत असेल आणि कोलमडून पडत असेल तर निश्चितच ही शोकांतिका आहे. आणि या संदर्भामध्ये व्ही के आचार्य यांनी पत्र दिलेलं आहे आणि चौकशी आणि दुरुस्तीची मागणी केलेली आहे. या संदर्भात ब्लू पॅन्थर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय साधूभाऊ गायकवाड यांची काय भूमिका आहे ते ते या ठिकाणी स्पष्ट करतील. भाऊ, या चैत्य स्मारक हे नवीन असताना, एवढं भव्य दिव्य बांधकाम असताना मे कृष्णा कन्स्ट्रक्शन लातूर यांनी अतिशय निकृष्ट दर्जाचं बांधकाम केलेलं आहे आणि याकडे म्हणजे आता ते गळायले, पडू शकते, कुठली दुर्घटना घडू शकते आणि हजारो लाखो अनुयायी तिथं चैत्य स्मारक स्मारकामध्ये येत असतात आणि मग तिथे येऊन अशा पद्धतीची दुर्घटना जर घडली घडली तर मग या सर्वसामान्य नागरिक दगावू शकतात किंवा दुर्घटना होऊ शकते आणि सरकार फक्त त्यांना चार चार पाच पाच लाख रुपये देऊन त्यांचा अंत्यविधी करणार का, असाही प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. म्हणून ही अतिशय संवेदनशील विषय असताना, अस्मितेचा विषय असताना, स्वाभिमानाचा विषय असताना याकडे का दुर्लक्ष केलं जात आहे? तर आपली भूमिका काय हो?
सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
आज दुपारी व्ही के आचार्य म्हणून आहेत पानगावचे, त्यांनी काय तर पत्र पत्र वगैरे दिले ते बीएमसीला की मला म्हणले भाऊ कुठं आहात तुम्ही, तर असं असं पत्र देतं पानगाव येथील ऊर्जास्थान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ऊर्जास्थान त्या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी पावसामुळे गळत आहे, गळती गळत आहे, गळती होत आहे. त्यामुळं निवेदन अनेक वेळा निवेदन दिलेले आहेत, अधिकारी दखल घेत नाहीत त्यांना असं म्हणल्यामुळं आज मग आम्हाला त्यांनी निवेदनाची कॉपी वगैरे दाखवली, निवेदन वगैरे दिले. पण माझं असं म्हणणं आहे, आता त्यांनी बांधकाम होऊन कमी चार पाच वर्ष झाला असेल, चार वर्ष असेल, चार पाच वर्ष किंवा जास्त झाला असेल, तर बांधकाम करत असतानाच या प्रांतात महाराष्ट्रामध्ये नागपूर नंतर मुंबई, मुंबईच्या नंतरच मग लातूर, हा पानगाव बाबासाहेबांचं ऊर्जास्थान झालेलं आहे.
पानगाव.
लाखो लोक आज पानगावमध्ये सुद्धा बाबासाहेबांच्या दर्शनासाठी येतात, लाखो बीड आसपासच्या सर्व जिल्ह्यातले लोक सुद्धा येतात.
Yes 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 yes
जी लोक काही लोक मुंबईला जातात, हा
Vidarbha, पूर्ण मराठवाडा आणि म्हणजे जवळपासच्या जिल्ह्यातून.
नाही सहा डिसेंबर दिवशी महापरिनिर्वाण दिनानिमित्त बाबासाहेबांचं दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्रातून पुऱ्या देशातून लोक मुंबईला जातात आणि जी लोक नाही गेले ती लोक लातूरला जातात.
Yes yes.
आसपासच्या विदर्भात या वर्षी संख्या एवढी वाढली म्हणजे सगळ्या खेडेपाडे सगळ्या जिल्ह्यातून इथून जवळपास येईल असेल संख्या वाढत झाल्या दर्शनासाठी गेले. पण आज कोट्यावधी रुपये घेऊन आमदार फंड असेल, ही फंड असेल, खासदार फंड असेल किंवा मंत्री फंड असेल, काय असेल ते फंड घेऊन जर बांधकाम जर एवढं मोठं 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 बांधकाम आज दुसरी नागपूरची दीक्षाभूमीसारखी बांधकाम चालू आहे त्या ठिकाणी, पण ती जर गळत असेल मग जबाबदार पुन्हा करायचा मग पहिलं पाणी पहिल्या वर्षी जर पाणी टपटप गळत असेल त्या वर्षी जर आपण त्या कामाला जर निवेदन दिलं असेल त्या लोक अधिकारी संबंधित अधिकारी इंजिनियर कोण असेल, एक्स वाय झेड कोण जर निळखंड म्हणून कोण जर अधिकारी आहे निवेदन दिलं असेल त्या निवेदनाची दखल घेत नसेल. मग रेणापूर तालुक्यामध्ये आंबेडकर चळवळीमध्ये काम करणारे जे सामाजिक आहेत किंवा ट्रस्टवर त्या ठिकाणी बघणारे जे ट्रस्ट आहेत त्यांचं काम आहे समाजामध्ये सगळ्याला घेऊन अधिकाऱ्याला बोलणं किंवा हे करणं. करोडो रुपये आपण त्या ठिकाणी खर्च असताना निष्कर्ष दर्जाचं काम आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अस्तित्व त्या ठिकाणी आहे आणि पलीकडे बांधकाम आहे, बांधकाम चालू आहे, मोठं हजारो लोक लाखो लोक त्या ठिकाणी येणार आहेत. जर निष्कर्ष दर्जाचं काम होत असेल तर तिथला समाज समाज म्हणजे तिथल्या भीम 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 सैनिक किंवा हे तिथं काय गपचूप बसत असतील किंवा काय करत असेल आवाज अहो उद्याच्याला आज आज लाखो लोक उद्या जास्त नाही, पण तिथल्या पानगावमधील असेल, रेणापूर तालुक्यात असेल किंवा लातूरमधले असेल आता आपल्या मला माझ्याकडे गोष्ट आज दुपारी कळली म्हणून तुम्ही बोललो, त्याच्यानंतर माझी भूमिका मी काय करत नाही.
येस,
पण पण अन्याय ठिकाणी ज्या ठिकाणी अन्याय होत असेल तर त्या ठिकाणी आपण डोळे झाक जर करत असेल तर ही लय मोठी शोकीन झाली. पण बाबासाहेबाचं मोठं स्मारक त्या ठिकाणी चैत्यभूमीचं ऊर्जास्थान एवढं मोठं जर तिथं लाखो रुपये खर्च करून जर तिथं करत असेल आणि ते पण निष्कर्ष जर त्याचं होत असेल तर तिथले भीमसैनिक असेल किंवा इथले असेल किंवा लातूरचे जर डोळे झाक करत असेल तर जॉब म्हणजे अधिकारीला अनेक वेळा निवेदन दिलं म्हणजे अधिकाऱ्याच्या गच्चीला धरून आपण आणलं पाहिजे. मग तुम्ही जर त्या ठिकाणी गच्चीला धरून आणलं असेल तर मग तुम्ही विचार केला पाहिजे तर का तुम्ही त्या ठिकाणी अधिकारी येत नसेल मग ह्याच्यामध्ये विचार केला पण मला संशय वाटत डाऊट. अधिकारी येत नाहीत, कोण विचार येत नाहीत, कोण येत नाही, मग ह्याच्यामध्ये कोण टक्केवारी घेतली का?
बरोबर बरोबर बरोबर. एवढं निकृष्ट दर्जाचं काम झालंय म्हणजे.
म्हणजे एवढं होत असं म्हणजे टक्केवारी कोण घेतली का?
हा,
बाबासाहेबांच्या अस्मिताचा ऊर्जास्थान आपलं आपलं ऊर्जास्थान त्या ठिकाणी कोण पैसे घेतलं का? उगाच घेतलं नसेल तर मग तुम्ही काय विचारत नाहीत काय नाही? मला लातूरला रेणापूर तालुक्यामध्ये दोन दोन विद्यमान आमदार आहेत. रमेश अप्पा कराड साहेब आहेत, विधान परिषद झालेले, धीरज भैया देशमुख आहेत, राज्यमंत्री संजय बनसोडे साहेब आहेत Latur जिल्ह्यामध्ये, खासदार सुधाकर शृंगारे होते, आता काळगे आले, मंत्री राहिलेले आहेत अमित भैया देशमुख साहेब,
येस येस, विधान परिषद. Yes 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 yes, बरोबर. येस
राज्य मंत्री पालकमंत्री राहिलेले आहेत संभाजी भैया. एवढे मंत्री एवढे सगळे असताना सुद्धा दुर्लक्ष. म्हणजे सहा डिसेंबर आंबेडकर जयंती त्या ठिकाणी बाबासाहेबांचं दर्शन घ्यायला येणार का? मग त्यांना कानावर घातलं नाही का? का त्याच्या मागे कुणाचा हात आहे की संबंधित अधिकाऱ्याला कोण वाचवायचा प्रयत्न करतोय?
येस, बरोबर
त्याच्या विरोधात एवढं तक्रार देऊन सुद्धा तुम्ही स्थानिकचे आमदार असेल किंवा मंत्री असेल यांना कल्पना दिली का? काम थांबवायचं होतं ना.
बरोबर.
तुमचा उद्देश काय? काम जर चुकीचं होत असेल तर त्या ठिकाणी काम थांबवलं पाहिजे.
येस
काम बाबासाहेबांच्या कुणाच्या एकटं घरचं नाही, कुणाच्या कुणाचे रूम बांधला गेलं, कुणाचं दहा बाजाचं घर बांधला गेलं, कुणाची बिल्डिंग बांधला गेलं, ही समाजाचं आहे. समाजाचे पैसे असतील, मंत्र्यांनी आमदारांनी फंड दिले असेल, पण बाबासाहेबांनी बाबासाहेबांचं ऊर्जास्थान म्हणजे आपलं दैवत त्या ठिकाणी बांधत असताना आपण बारीक बारीक गोष्टीचं लक्ष दिलं पाहिजे.
येस
बारीक बारीक फरशी चांगली आली पाहिजे, सगळ्या हर एक गोष्टीवर तिच्या हर एक एस्टिमेटवर ज्या ज्या एस्टिमेट प्रमाणे काम चालू आहे का नाही ही तिथल्या स्थानिकच्या लोकांनी, तिथल्या नेत्यांनी किंवा आम्ही किंवा सामाजिक संघटनेमध्ये अनेक संघटना त्या लोकांचं काम आहे.
येस
म्हणजे इथल्या स्थानिकच्या सर्व भीमसैनिकांची जबाबदारी आहे की त्या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे.
येस,
व्यवस्थित काम होतंय का नाही, काय होतंय का नाही बघितलं जातंय, फरशी त्याच आहे का, कसं आहे का, काय नाही, का ह्याच्या मागे कोण काळा बाजार करतंय का नाही. काळा बाजार होत असेल तर निष्कर्ष त्याचं काम होत असेल.
शंभर टक्के. संघटनेच्या वतीनं किंवा तुमच्या ब्लू पँथर संघटनेच्या वतीनं याबाबत तुमची काय भूमिका असणार आहे यापुढे या संदर्भामध्ये किंवा या निकृष्ट कामाबद्दल किंवा बाबासाहेब आंबेडकरांच्या चैत्य स्मारकाबद्दल हलगर्जी करणारे, जाणीवपूर्वक दुर्लक्ष करणारे, म्हणजे जातीवाद करणारे या लोकांबद्दल किंवा या प्रश्नाबद्दल तुमची पुढील भूमिका काय असणार आहे?
माझं काय म्हणणार, माझी संघटना बाबासाहेबांच्या नावाला नावासाठी लोक मेलेत मराठवाडा विद्यापीठात, म्हणजे नावासाठी लोक मेलेले आहेत.
येस येस बरोबर.
म्हणजे या ठिकाणी जर आपलं ऊर्जास्थान म्हणजे बाबासाहेबांच्या चैत्यभूमी या ठिकाणी होत असताना आपण आपलं घर बांधकाम जर करत असताना तर बारीक बारीक गोष्टी लक्ष देतात.
हा,
म्हणजे जर बाबासाहेबांच्या चैत्यभूमी या ठिकाणी होत असेल तर आपण बारीक लक्ष दिलं पाहिजे. पण ही चूक तिथल्या स्थानिकच्या लोकांमुळे काय लोकांमुळे झाली असेल किंवा झाली आहे, शंभर टक्के झालेली आहे.
तुमची संघटना म्हणून काय म्हणजे ब्लू पँथर संघटना काय याच्यावर भूमिका घेणार आहे?
माझी भूमिका उद्याच्याला मी माझ्या संघटनेच्या लेटर पॅडवर मी माझ्या कार्यकर्त्याला मी स्वतः बीएमसी ऑफिसला जाणार आहे आणि तिथं तक्रार देणार आहे की संबंधित ती आतापर्यंत कोण अधिकारी आहे, संबंधित इंजिनियर कोण आहे, त्याच्या तात्काळ कारवाई कारवाई झाली पाहिजे. आतापर्यंत निष्कर्ष त्याचं काम अनेक लोकांनी निवेदन दिले, पण तुम्ही त्याच्यावर कारवाई काय केली नाही आणि केली नाही तर का तुम्ही त्याच्यामध्ये पैसे घेतले का, टक्केवारी घेतले का, तात्काळ करा. ह्याचा जबाब विचारणार मी ग्रामीणच्या आमदाराला, धीरजभाई देशमुख असतील, रमेशप्पा कराड असतील, नंतर मग लातूरचे मंत्री असतील, संजयजी बनसोडे असतील, अमित भैया देशमुख असतील, संभाजी भैया असतील, अभिमन्यू पवार असतील, जेवढे जेवढे संबंधित लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी मिरवत जात त्यांना विचारणार आहे की तुम्ही त्या ठिकाणी जाता, तुम्ही या ठिकाणी गेलात का संबंधित अधिकारीवर अशी जी लोकांची चर्चा, एवढं लोक निवेदन देऊन सुद्धा करा, एवढ्या गेंड्याची सरकार, एवढा जर अधिकारी जर तुम्हाला जर वारंवार जर निवेदन देऊन सुद्धा जर त्या ठिकाणी बघत असेल
बरोबर.
तर त्या अधिकाऱ्याला धडा पॅन्थर स्टाईलला दाखवणार म्हणजे दाखवणार. या आठ दिवसामध्ये पंधरा दिवसामध्ये जर यांना जर तात्काळ पावसाचं वातावरण बघून जर तात्काळ जर दुरुस्ती जर नाही केली आणि संबंधित अधिकारी इंजिनियर कोण आहे तर काय केलं आहे त्या अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे. म्हणून आपण त्या ठिकाणी संघटनेच्या वतीने त्या अधिकाऱ्याला निलंबित करा, दुसरा इंजिनियर त्या ठिकाणी बसवा आणि पूर्ण चौकशी करा. आतापर्यंत बजेट किती झाले, किती खर्च झाला, कसं काय झाले, एस्टिमेट प्रमाणे काम चालू आहे का नाही, आणि सगळं बोगस काम झालेलं आहे. हे तात्काळ उद्याच्याला भविष्यामध्ये काय दुर्घटना होऊ नये त्या ठिकाणी बाबासाहेबांचं दर्शन घेण्यासाठी लाखो आणि या ठिकाणी दुर्घटना होऊ नये यासाठी आता दक्षता घेऊन तात्काळ संबंधित अधिकारी कारवाई करा.
Yes
संबंधित आमदार मंत्री अल्लांनी घेराव घालणार आणि त्या ठिकाणी जबाब विचारणार. पैसा बाबासाहेबांचे अस्तित्व टिकवण्यासाठी भीमसैनिक उद्याही मरा तयार आहेत, आजही मरा तयार आहेत. आणि इतर विषय मोठा आहे, कारण का चैत्यभूमी म्हणजे बाबासाहेबांचं दर्शन घेण्यासाठी लाखो लोक, म्हातारे माणसं, लहान लेकरं त्या ठिकाणी येतात.
yes
ती टप टप पाणी गळतंय, पण का गळतंय का नाही ते संबंधित चौकशी करून त्याच्या अधिकारी कारवाई झाली पाहिजे आणि नाही झाल्यास ब्लू पॅन्थर संघटनेच्या वतीने संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई व्हावी. संबंधित आमदाराला जबाब विचारणार. एवढं बोलतो. जय भीम.
तर ब्लू पॅन्थर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष साधूभाऊ गायकवाड यांनी अतिशय आक्रमक भूमिका घेऊन पॅन्थर स्टाईलनं या संबंधित करप्टेड अधिकारी असतील, संबंधित प्रशासन प्रशासन असेल किंवा लोकप्रतिनिधी असेल यांना अतिशय आक्रमक भूमिकेतून या आपल्या अस्मितेच्या प्रश्नाबद्दल भूमिका मांडलेली आहे. या ठिकाणी थांबतो. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.